भाईसाहेब, आता जी खासदारकीची निवडणुकीसाठी जी रणधुमाळी चाललेली आहे, आता प्रचार थांबलेला आहे, तर आता तुम्हाला काय वाटतं, तालुक्यातलं चित्र कसं राहील असं?
मी भारतीय जनता पार्टीच्या आमदार आहे आणि काशीरामजी पावरा बी भारतीय जनता पार्टीचे आमदार आहे. आम्ही दोघे मिळून आपल्या तालुक्यामध्ये जास्त जास्त कशी लीड मिळेल त्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहे.
आता तुम्ही कारखान्याच्याही विषय मार्गी लावलेला आहे, तर तुम्हाला यांचे जे आतापर्यंत एकला चालोची भूमिका जी तालुक्यात जे चित्र निर्माण झालेलं आहे, असं वाटतंय तालुक्याला की बुवा भाईसुद्धा नाराज आहेत बुवा, तर तसं काही त्याच्यावर काही सांगायचं आहे का तुम्हाला?
नाही, असं काही नाराजी वगैरे वगैरे नाही आहे आणि आम्ही दोघे एकच पार्टीचे आहोत. थोडाफार काय होतो, थो माणसाला काही वाट वाटत असेल, पण असं काही आमच्या दोघांमध्ये नाही आहे. ते त्यांच्या काम करतात, मी माझं काम करतो आहे आणि मी पार्टीच्या लॉयल माणूस आहे. मी ज्या पार्टीमध्ये होतो पूर्वी बी काँग्रेसला, तर काँग्रेसचं काम करायचो मनापासून. आता मी भारतीय जनता पार्टीमध्ये आहे आणि ते कारण आहे, भारतीय जनता पार्टी जी एक अशी पार्टी आहे की जे देशाला एक चांगली मजबूत सरकार देऊ शकते. ही चोवीस पार्टीची सरकार बनेल तर आपण विचार करा, चोवीस पार्टीवाले कशी सरकार चालू शकतात, हे आपण विचार करण्याची वेळ आलेली आहे. त्यामुळे एक जनसी काम करणारी भारतीय जनता पार्टी आहे, त्याला चांगल्या मताने लोकांनी निवडून द्यायला पाहिजे.
शिरपूर तालुक्यात भाईसाहेब असं वातावरण आहे की पक्षापेक्षा तुमच्या कामावर आणि तुमच्यावर विश्वास ठेवणारे लोक हे जास्त प्रमाणात आहेत, म्हणून पक्षापेक्षा जास्त तुमच्या शब्दाला मान आहे. आणि काही लोक जर असं मधल्या काळात असं चित्र निर्माण झालं होतं की सर्व आमच्या सह सर्व चॅनलांनी बातम्या लावल्या होत्या की त्यांनी एकला चालूची भूमिका घेतलेली आहे, असं काही तुम्हाला वाटतं का? किंवा तुमच्या वरिष्ठांशी याविषयी काही चर्चा झालेली आहे का?
नाही, असं काही आम्ही बोलत बी नाही आणि असं मी मानत बी नाही आहे. बघा, शिरपूर तालुक्यासाठी आम्ही रात्रंदिवस झटलो आहे आणि त्यांनी आम्हाला आमदार ठेवलेला आहे. आम्ही सांगतो त्याला आमदार बनवतात, याच्यापेक्षा जास्त काय असू शकतं? आणि त्यां आम्ही त्यांच्या ऋण फेडायचे बसलो आहे. रात दिवस आम्ही या तालुक्याचा विकास कसं होईल, सामान्य माणसाचं जीवन कसं बदलेल, थेट माणसाला तकलीफ कशी कमी होईल, गरीबच्या गरीब माणूस आहे त्याला कशी कशी चांगली सेवा आपण देऊ शकू, त्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. बाकी कोणी सांगत असेल त्यांच्या आणि आमच्यामध्ये मतभेद आहे, मतभेद असते तर आम्ही कामच का केलं असतं? फक्त एक समजून घ्या, आम्हाला पार्टीच्या काम करायचे, आम्हाला पार्टीचे आमदार आहोत आणि आम्ही मजबूतीने ह्या तालुक्यामध्ये जास्तीत जास्त वोट द्यायचा प्रयत्न करणार आहोत.